बाय प्रोफेशन माझ्या ऑटोमोबाईल शॉप आहे. कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट आणि एस्केवेटर पार्ट्सचा सप्लाय करतो मी.
नमस्कार, मी मानसी, E I F T इन्स्टिट्यूटमधून. तर आजचा आपला सेशनचा जे आहे त्याचा शेवटचा दिवस आहे आणि आपल्यासोबत आपले पार्टिसिपेंट जे आहेत ते आज इथे उपस्थित आहे. सो ओव्हरऑल त्यांची जर्नी कशी होती किंवा हे सेशन जे आहे ते त्यांना कसे वाटतंय, त्यांचा काय त्यामागचं जे आहे ते फीडबॅक आहे ते जाणून घेऊया. तर आपलं नाव?
माझे नाव फजल खान आहे. मी मराठवाडा हायड्रोलिकमधून.
आता बाय प्रोफेशन काय करता आणि काय व्हिजन मिशन आहे एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये येण्यामागचं?
बाय प्रोफेशन माझ्या ऑटोमोबाईल शॉप आहे. कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट आणि एस्केवेटर पार्ट्सचा सप्लाय करतो मी आणि मशिनरी आणि बाकी दुसरं business पण आहे.
एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये येण्यामागचं काय व्हिजन आहे?
अ, मला ऑटोमोबाईल आणि कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट पार्ट्सचं नॉलेज आहे. त्यामुळे माझी जी स्वतःची शॉप डोमेस्टिकमध्ये सध्या काम करतो मी आणि पुढे मला याला एक्सपोर्ट करायचं आहे, म्हणून या इंडस्ट्रीमध्ये आलो.
ओके, म्हणजे business एक्सपान्शनच्या हेतूने तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये आलेला आहात. Right, right. So E I F T ची माहिती जी आहे तर ती आपल्याला कुठून मिळाली होती?
E I F टीची माहिती मला डिजिटल मीडियामधून आली, म्हणजे फेसबुकवरून.
फेसबुकवरती तुम्ही आपले ॲडव्हर्टाइज पाहिली.
ॲडव्हर्टाईज पाहिलं.
मग ओव्हरऑल म्हणजे आता तुम्ही इथे आलाय, म्हणजे तुमचा येण्याआधीचा दिवस आणि आत्ताचा दिवस याच्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स वाटतोय? काय तुम्ही नॉलेज इथे गेन?
मला सध्या इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये काही जास्त माहिती नव्हती, पण इथे येऊन बरीच माहिती मिळाली मला. प्रोडक्टबाबत इन्फॉर्मेशन झाली आणि इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये Documentation काय आहे, त्याला कसं पॅकिंग करावं लागतं, कस्टमर कसं शोधावं लागतं, त्याच्या बरीच काही माहिती मिळाली मला.
हो. सो आता काय वाटतंय, म्हणजे आतापर्यंतचे जे आपले सेशन्स होतात ते ओव्हरऑल करण सरांचं फर्स्ट इंट्रोडक्शन झालं, त्याचबरोबर सचिन सरांनी तुम्हाला शिकवलं, विजय सरांनी तुम्हाला जे आहे ते गाईड केलं. सो ओव्हरऑल त्यांनी जे तुम्हाला गोष्टी गाईड अप केल्या त्यानुसार तुम्ही आता तुमचं स्वतःचं जे आहे ते वर्किंग स्टार्ट करू शकता?
हो, माहिती मिळाली मला, पण त्याचा सपोर्ट यापुढे सुद्धा लागेल. इम्पोर्ट आणि एक्सपोर्टमध्ये मला कॉन्फिडन्स आला आणि यापुढे मी करू शकतो असं मला वाटलं आणि यापुढे पण करायचं आणि त्याच्यासोबत करावं लागेल असं.
तर अ, मगाशी सेशन घेत असताना सरांनी एक गोष्ट सांगितली होती की त्यांचा डोमेस्टिकली जेव्हा business सेटअप करत तर ऑनलाईन त्यांचं जे आहे ते मार्केटिंग झालं, त्याचबरोबर त्यांच्या business ची वेबसाईट क्रिएशन झालं, त्याचबरोबर Googleवरती जे आहे त्यांचा business सेट करणं झालं. यासाठी त्यांनी साधारण जे आहे तर ते फिफ्टीन थाउजंड पर्यंत जे आहे ते अमाऊंट पे केली. तर आता त्याच्याच जे वर्किंग आहे तर ते फ्री ऑफ कॉस्ट पद्धतीने कसं केलं पाहिजे हे त्यांना आपल्या सेशनमध्ये शिकवलं गेलं. तर वाटतंय सर की व्हॅल्युएबल आहेत ह्या सगळ्या गोष्टी?
हंड्रेड पर्सेंट व्हॅल्युएबल आहे आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये डिजिटल मार्केटिंग आपण सुद्धा आपला स्वतःचा ब्रँड करू शकतो. त्याच्यामध्ये वेगळं काही कोणाला पेमेंट द्यायचे नाही, हे मला इथे येऊन शिकलो मी.
तर बाकी लोकांना तुम्ही रेकमेंड कराल या इंडस्ट्रीमध्ये?
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट. माझ्या जेवढं ओळखीचे लोक आहे त्यांना मी सांगेन ई I F टीमध्ये येऊन नॉलेज घेऊन घ्या, त्यांच्यासाठी चांगलं आहे.
नक्कीच सर, thank you, धन्यवाद. तुम्हाला गाईड आम्ही नेहमीच करत राहू.